प्रेमासाठी माणूस काय काय करत नाही. कधी तो स्वतःचा जीव घेतो तर कधी इतरांचा, तर कधी कधी जगाशी भांडायला जातो. प्रेमात कशाचेही बंधन नसते. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जर प्रेम देशाच्या आणि सीमांच्या सीमा ओलांडून एखाद्याला भेटायला येत असेल तर असे प्रेम खरोखरच खास असते. असेच एक प्रकरण समोर आलेले आहे जे ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. हे प्रकरण हरियाणातील आहे, जिथे एक करोडपती रशियन तरुणी भारतीय मुलाच्या प्रेमात पडली आणि भारतात पोहोचली. ऑनलाईन डेटिंगच्या माध्यमातून दोघांनी मैत्री केली आणि काही दिवस एकमेकांशी बोलल्यानंतर दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. बातमीनुसार काही दिवसांपूर्वी रशियात राहणारी ही करोडपती मुलगी या मुलासोबत लग्न करण्यासाठी भारतात आली होती. मात्र त्यानंतर जे घडलं आश्चर्य होतं. या दोघांचे फोटो सोशल मीडियावरती व इतर माध्यमांवरती शेअर झाले. रिपोर्टनुसार हरियाणाचा रहिवासी असलेला रमेश आणि रशियात राहणारी तरुणी यांची ऑनलाईन डेटिंगच्या वेबसाईटवरून मैत्री झाली होती. दोघेही एकमेकांशी खूप बोलले आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. रशियन मुलगी आपली ती करोडोची संपत्ती आणि कुटुंब सोडून भारतात पोहोचली. पण सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही रशियन मुलगी खूप श्रीमंत आहे, तर मुलगा खूप गरीब आहे आणि त्याने फक्त 12वीपर्यंतचे शिक्षण घेतलेले आहे. खूप नकार देऊनही मुलाच्या घरच्यांनी दोघांच्या लग्नाला होकार दिला आणि दोघांनी रीतिरिवाजानुसार लग्न केलं. पण तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की मुलीला लग्नानंतर भारतातच राहायचं आहे. आपलं कुटुंब सोडून साता समुद्रापार येऊन कोणाशी तरी लग्न करणं हे खरं तर प्रेमाच्या सर्व सीमा ओलांडण्यासारखेच आहे. सध्या त्यांचे लग्न स्थानिक लोकांमध्ये चर्चेचे केंद्र बनलेले आहे.